नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. इंगळीमध्ये भूस्खलन होऊन रस्ता खचला, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची पाहणी, अधिकाऱ्यांना सूचना. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील इंगळी येथील 25 मार्च रोजी हुपरी रस्त्यावर असणाऱ्या सहा मोठे विहिरीची संरक्षक भिंत जवळपास 40 वर्ष बांधलेली होती. ती मार्च 25 रोजी कोसळून त्याच्या लगत असणाऱ्या सुमारे 8 टपरी विहिरीत कोसळून जमीनदोस्त झाल्या होत्या. रस्ता खचल्यामुळे हुपरी इंगळी रस्ता बंद झाला आहे. त्यामुळे तेथील घरांनाही धोका निर्माण झाला आहे. 2 महिन्यात पुन्हा भूस्खलन होऊन विहिरीची उत्तर बाजूची संरक्षक भिंत देखील कोसळली आहे. घटनास्थळी प्रांताधिकारी मौसमी चौगुले, अपर तहसीलदार सुनील शेरखाने, मंडल अधिकारी जानकी मिराशी, सरपंच दादासो मोरे यांनी विहिरीलगत असणाऱ्या कुटुंबातील लोकांना मराठी शाळेत स्थलांतरित केले आहे. आज जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी घटनास्थळी भेट देऊन विहिरीची पाहणी केली. त्या विहिरीबाबत भूजल तज्ज्ञ व भौगोलिक परिस्थितीबाबत तज्ज्ञांकडून मार्गदर्शन घेऊन विहीर मुजवणे किंवा संरक्षक भिंत बांधणे याबाबत लवकरच निर्णय घेण्यात येईल व 8 टपरीधारकांना नुकसान भरपाई संदर्भात अहवाल सादर करण्यास सांगितले आहे. यावेळी आमदार अशोकराव माने, प्रांताधिकारी मौसमी चौगुले, अपर तहसीलदार सुनील शेरखाने, पोलीस निरीक्षक निंगाप्पा चौखंडे, मंडल अधिकारी जानकी मिराशी, तलाठी सत्तार गौंडी, सरपंच दादासो मोरे, उपसरपंच सूरज बुकटे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, NDRFचे अधिकारी, राजकीय तसेच सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.